नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय गावरान हरभऱ्यापासून चविष्ट असे आप्पे, अगदी पोटभरीचे किंवा प्रोटीनयुक्त छान असे हे आपण पौष्टिक आप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथं एक अर्धी वाटी आपण हा हरभरा भिजत टाकलेला आहे. तर गावरान हरभरे मी इथं वापरलेले आहेत. तर हरभरे छान भिजलेले आहेत, मस्त असे बघा मोठे मोठे झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण ह्या हरभरे ते भिजवून घेतलेले आहेत. ह्याला रात्री भिजत भिजायला टाकून आज सकाळी मी स्वच्छ धुवून ह्याला व्यवस्थित इथं ठेवले होते. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यासाठी लागणारे दोन मीडियम साईजचे कांदे, बारीक एकदम कांदा बघा या चिरून घेतलाय, एकदम असा बारीक कांदा चिरून घ्यायचा. त्यानंतर इथं बघा दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण, तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात दोन, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आणि थोडासा आपण इथं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरं लागेल, चवीनुसार मीठ लागणार आहे. कोथिंबीर घेतली बघा मी अर्धा कप चिरून इथं ताजी. त्यानंतर आपल्याला तेल लागेल आणि थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही साहित्य आपलं सर्व सांगून झालेलं आहे. मिक्सरचं भांडे घेतलंय, तर आपण इथं थोड्या मोठ्या आकाराचं हे मिक्सरचं भांडे घेतले. त्यानंतर आपण सगळे हे गावरान चणे किंवा हरभरे ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. तर स्वच्छ धुवून आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. त्यामध्ये एक तिखट मिरची आपण घालून घेतली. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही एक पेक्षा जास्त मिरच्या टाकू शकता. त्यानंतर आपण इथं लसूण पाकळ्या टाकून घेऊया. तर लसूण पाकळ्या आपण इथं दोनच टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण इथं अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालून घेऊन त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर थोडं पाणी टाकून आपण इथं अर्धा पेला पाणी टाकलं आणि अशा प्रकारे आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, तर सरसरीत असं आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊन व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हे बारीक छान आप्याचे मिश्रण तयार केलेले आहे. त्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपण दोन चिरलेले कांदे होते ते घालून घेतलेले आहेत. तर अर्धा कप इथं कोथिंबीर घालून घेतली आपण. कोथिंबीर थोडी थोडी जास्त टाकायची, म्हणजे आपले जे आप्पे आहेत ते चवीला खूप सुंदर लागतात. तर कोथिंबीर घालून आणि कांदा घालून मिश्रण छान मिक्स करून घेऊया. तर एकसारखं हे पूर्ण हलवून आपण हे छान हे मिश्रण तयार केलेले आहे. तर ह्याला भिजत ठेवण्याची वगैरे काही गरज नाहीये. त्यानंतर बघा चिमूटभर सोडा घेतलेला आहे आपण, खाण्याचा सोडा तो इथं घालून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर किंचित असं पाणी टाकून सोडा चांगला ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया.
तर इथं बघू शकता मिश्रण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आप्प्यांचं भांड आपण इथं गरम व्हायला ठेवलेलं आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे आपण. तर छान असं हे मिश्रण एकजीव आपल्याला हे करून घ्यायचे. तर मिश्रण एक जीव करेपर्यंत आप्प्याचं भांड पण छान तापले. तर आपण आप्पे पात्रामध्ये आता इथं आपण तेल घालून घेऊया. तर सगळ्या आप्पे पात्रामध्ये एकसारखं असं आपण इथं थोडं थोडं तेल घालून घेतलेले. गॅस इथं आपण एकदम बारीक केलेला आहे, जास्त मोठा गॅस ठेवलेला नाहीये, कारण की आप्प्यांचे जे मधला भाग आहे तो आपला पटकन करपला जातो, त्यामुळे आपण इथं गॅस मध्यम ठेवला. एक एक चमचा मिश्रण आपण इथं आप्पे पात्रात घालून घेऊया. तर इथं बघू शकता एक एक चमचा मिश्रण आपण आप्पे पात्रामध्ये घालून घेतले. आता गॅस आपण इथं बारीकच ठेवलेला आहे आणि ह्याच्यावर आपण एक पाच ते सहा मिनिटं बारीक गॅसवर झाकण घालून घेतलेले आहे. तर पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत बघा. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे मी, कारण जर गॅस मोठा ठेवला तर ते करपून काळे होऊ शकतात. तर मीडियम गॅसवर आपण हे आप्पे तयार केलेले आहेत. तर पुन्हा एकदा मी वरून थोडंसं थोडंसं तेल सोडून घेते आणि सर्वात आधी मधले आप्पे आपले जे तयार झालेले ते आपण इथं पलटी करून घेतोय. तर हे बघा सहज असे हे चमच्याने पलटी होतात. तर अशा पद्धतीने सर्व आप्पे आपण इथं पलटी करून घेऊया. गॅस इथं मीडियमच ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. थोडं वरून पुन्हा तेलाची धार टाकून घेतली म्हणजे जी वरची साईड खाली केली ती पण आपली छान अशी खरपूस अशी भाजली जाईल. तर आलटून पलटून आपण हे आप्पे इकडचे तिकडे करून घेऊया. मधले आप्पे आपले पटकन तयार होतात, त्यामुळे मधले आप्पे आपण एका साईडला घेऊन कडेचे आप्पे आपण इथं मध्ये घालून घेऊया, म्हणजे ते पण छान आपले तयार होतील. तर इथं बघू शकता पूर्ण आप्पे आपले छान असे खरपूस आणि मस्त कलर आलेला आहे बघा. दोन्ही साईडने सुंदर असे हे भाजून झालेले आहेत. तर पुन्हा याला मी अजून आलटून पलटून घेते. तर आप्पे आपले तयार झालेले आहेत. आता आपण इथं एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सोबत मी सॉस ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण ह्या हरभराचे म्हणजे गावरान चण्यांच्या पासून आपण हा पदार्थ तयार केलाय. एका प्लेटमध्ये आपण इथं वाढायला घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता झटपट असा हा नाश्त्याचा पदार्थ आपण तयार केलेला आहे.
तर इथं बघू शकता आपण छोट्याशा एका प्लेटमध्ये सर्व आप्पे इथे ठेवून घेऊया, म्हणजे दिसायलाही छान दिसतील. तर तुम्हाला मी बघा बघा इथं हा पदार्थ आपला कसा झालाय तो दाखवते. वरून खरपूस असा ह्याला मस्त कवर आलेला आहे आणि आतनं असा मौसूत असा हा आपला काळ्या चण्यापासून आपण छान असा हा पदार्थ बनवलाय. तर इथं बघू शकता अगदी मुलांना तुम्ही हे जरूर द्या. कडधान्य मुलांच्या पोटात जातं किंवा डब्यालाही देऊ शकता तुम्ही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असा हा पदार्थ तयार झालेला आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.